नंदुरबारच्या खोडियार माता यात्रेत पावसाचा कहर, व्यावसायिकांचे नुकसान. नंदुरबार शहरातील प्रसिद्ध खोडियार माता यात्रोत्सवानिमित्त नवरात्रोत्सवात भाविक दर्शनासाठी हजेरी लावतात. यावर्षी मात्र घटस्थापनेपासून शहर बंद, तसेच तिसऱ्या दिवसापासून सलग पावसाचा कहर सुरू झाल्याने यात्रेत परिणाम दिसून आला. खाद्यपदार्थांसह खेळणी आणि मनोरंजनाची साधने असलेल्या यात्रेत यंदा गर्दी कमी दिसून आली. यंदाच्या नवरात्रोत्सवात पावसाने व्यावसायिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाल्याचे काही व्यावसायिकांनी आपली व्यथा Nand Darpan News चॅनलशी बोलताना मांडली.
परिणाम झाला आहे की तो हे मोर्चा बिर्चा होता, याच्यामुळे थोडा बहुत लॉस झालेला आहे. आणि पाव आणि हे पाऊस, आता वातावरण बी खूप खराब आहे, तर त्याच्यामुळे लोकांची गर्दी कमी पडते. तर मग.
दरवर्षाप्रमाणे आम्ही 10, 12 वर्षापासून खोडाई मातेच्या यात्रेमध्ये दुकानं लावतो. हो, तर 2 वर्ष मोर्चा आपलं या नवरात्राच्या 2 दिवस अगोदर मोर्चा या निमित्ताने थोडंसं वातावरणामुळे आम्ही थोडंसं दुकानं वगैरे चालली नाही. हो, त्याच्यानंतर पाणी पावसाचे बी निसर्गाचे बी थोडंसं आम्हाला धक्का बसला. हो, या निमित्ताने थोडंसं यावर्षी तरी आम्ही नाराज आहे.
पण सुरुवातीला 2 दिवस गाव बंद होतं. नंतर आता चालू झालं, पण पावसाने एवढा कहर केला तर कोणाचाच धंदा नाही. आमच्या पक्ष आमच्या पण नाही आणि दुसऱ्या लोकांचा पण धंदा नाही. पण आता अपेक्षा आहे आम्हाला ते 2-4 दिवस बाकी ते थोडा धंदा आमच्या व्हायला पाहिजे.
खोडाई माताजवळ यात्रामध्ये स्टॉल लावत आहे. आम्हाला दरवर्षी काही ना काही मिळायचं, पण यावर्षी आम्हाला तर या 3-4 दिवसापासून पावसामुळे आमचा धंदा वगैरे काहीच नाही. मागाचे माल भरून बसले आम्ही रोडावर आणि ते परत 3 दिवस ते असेच वायबार गेले. पहिले बी बंद बंद असलं ते त्याच्यामुळे बी वायबार गेले. तर आम्हाला यावर्षी कमाई बसून सनी काहीच कमाई नाही आहे. पावसाने पण एकदम धाड लावलेली आहे.
काय करायचं ते आमचं डोकं चालत नाही आहे. मग आता दरवर्षाला आम्हाला काही ना काही देवाची बिचारी आम्ही बसायचं की आम्हाला काही ना काही रोजगार द्यायची, पण आता तर यावर्षी आम्हाला काहीच नाही आहे. पैसे मालचे पण पैसे बनणार नाही, एवढी आमची हकीकत खराब झालेली आहे. याच्यामुळे आता काय करावं बुद्धी बिचारी माता या ठिकाणी
पोलिसांनी पैसे दिले का? कोणी मदत करा. नंदुरबारला पाणी बहुत उठलेलं आहे, पण कसं आहे, पाणीचा धंदा कसा खराब खराब, पुरा माल खराब खराब झालेला आहे. कृपया करून पाणी पाणी बी टपकून जातं आणि पाणी बघू शकता तुम्ही माल किती खराब झालेला आहे. कृपा करून पाणी म्हणून बचा तुम्ही.